श्रोते हो, मागच्या वेळी आपण अध्याय 21वा भाग 1 मधील भक्त भास्करची कथा बघत होतो. आता तीच उर्वरित कथा आज आपण बघणार आहोत. मागच्या भागात आपण असे पाहिले की महाराजांनी शेजारच्या खोलीतून भास्करला बोलावून आणा असे सांगितले. आता पुढे काय होते ते बघूयात. भास्कर लागलीच श्री गुरूंसमोर येऊन हात जोडून उभा राहिला. श्री गुरु त्याला म्हणाले, मला भोजन देण्याची तुझी इच्छा आहे ना? चल तर मग आज तू स्वयंपाक कर व मला स्वहस्ते वाढ. आज मला तुझ्याकडची भिक्षा घ्यायची आहे. भास्करचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. तो श्री गुरूंचे शब्द ऐकून अतिशय आनंदला. श्री गुरूंचे हे आपल्यावरील प्रेम पाहून, त्यांनी आज हा आकस्मिकपणे केलेला अनुग्रह पाहून त्याने त्यांच्या चरणी लोटांगण घातले व लागलीच स्वयंपाक तयार करतो असे म्हणून धावतच तो तेथील बाजारपेठेत गेला. आवश्यक ते सगळे साहित्य खरेदी केले. जे पैसे त्याने सोबत आणले होते ते सर्व संपले. सोबत आणलेला शिधा व खरेदी केलेले हे साहित्य या तिघांचा स्वयंपाक निश्चितच होईल याची आता त्याला खात्री वाटू लागली. तो आनंदून उजळलेल्या चेहऱ्याने मठात परतला व स्वयंपाकाच्या तयारीस लागला. आवश्यक ते इंधन व भांडीकुंडी मठात होतीच. एवढ्यात कोणी एक धनिक भक्त तेथे आला व त्याने श्री गुरूंना भिक्षा देण्याची इच्छा व्यक्त केली. पण आज मी दुसऱ्या एका भक्ताकडून भिक्षा स्वीकारण्याचे कबूल करून बसलो आहे असे त्यास सांगून त्याच्या निमंत्रणास श्री गुरूंनी विनयपूर्वक नकार दिला. ही बातमी बाहेरील ब्राह्मणांना कळताच ते आज भिक्षा कोण करणार आहे याची माहिती काढण्यास स्वयंपाकघरात गेले. तेथे जाताच भास्कर स्वयंपाकाच्या तयारीस लागलेला पाहून त्यांचे चेहरे उतरले. आज आपल्या नशिबी मिष्टान्न नाही, वेळीच घरी परतलो तर भाजी भाकरीची तरी गाठ पडेल अशा विचाराने त्यांनी तेथून काढता पाय घेण्याचे ठरवले. श्री गुरूंच्या कानी ही माहिती शिष्यांमार्फत गेली. श्री गुरूंनी लागलीच आज कोणीही घरी जायचे नसून सर्वांनी सहकुटुंब माझ्या समवेतच येथे भोजन प्रसाद घ्यावा अशी माझी इच्छा असल्याचे सर्वांना सांगा असे शिष्यांना सांगितले. त्याप्रमाणे लगेच शिष्यांनी सर्वांना सांगितले. ही आज्ञा ऐकून ब्राह्मण संतोषले. मठात सर्व साहित्य भरपूर आहे, आचार्यही आहेत, तेव्हा मिष्टान्नाचा घास काही चुकत नाही या आनंदात ते सर्व ब्राह्मण नदीवर स्नानास गेले.
श्री गुरूंनी भास्करला तेथे बोलावून घेतले. पुष्कळ ब्राह्मणांना भोजनासाठी बोलावले आहे, तरी व्यवस्थित स्वयंपाक कर, उशीर होऊ देऊ नकोस, असे त्याला सांगितले व वर मिष्टान्न म्हणून कोणता पदार्थ करतो आहेस असे त्याला विचारले. हे ऐकून भास्करची वाचाच बसली. त्याला काही बोलवेना. त्याला माहिती होते की तो तयार करत असलेल्या स्वयंपाकात श्री गुरूंसह एकूण तिघेच समाधानाने जेवू शकणार होते. तेव्हा श्री गुरूंच्या सांगण्याप्रमाणे त्या येणाऱ्या ब्राह्मणांना काय वाढणार हा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. पण तो काही क्षणातच सावरला. इतरांना निमंत्रण श्री गुरूंनीच दिलेले आहे. माझी परिस्थिती कशी आहे, माझ्याकडे काय आहे, आत प्रत्यक्ष काय शिजते आहे, किती शिजते आहे याची श्री गुरूंना पूर्ण कल्पना आहेच. माझी अब्रू जाणार नाही, कारण माझे काहीच नाही. गोड पदार्थ म्हणून शिरा व साखरभात करीत आहे. आपल्या आज्ञेनुसार लवकरच स्वयंपाक तयार होईल. हे त्याच्याकडून उत्तर मिळताच श्री गुरूंनी अंतर्ज्ञानाने त्याच्या मनातील सर्व विचार जाणले व त्यांना त्याच्या विचारसरणीचे कौतुक वाटले. श्री गुरूंना हे उत्तर देऊन भास्कर लगबगीने स्वयंपाकघरात गेला. स्वयंपाक तयार होताच भास्कर श्री गुरूंपाशी आला व त्याने सर्व स्वयंपाक तयार झाला असल्याचे श्री गुरूंना सांगितले. ते ऐकून श्री गुरूंनी नदीवर जाऊन सर्व ब्राह्मणांना निमंत्रण देण्यास व सोबत घेऊनच येण्यास भास्करला सांगितले. त्याप्रमाणे भास्कर नदीकिनारी गेला. सर्व ब्राह्मणास वंदन करून त्याने समाराधनेस चला अशी विनंती करून सर्व स्वयंपाक तयार आहे व श्री गुरु तुमची वाट बघत आहेत असे त्यांना सांगितले. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार आपण तुम्हाला बोलावीत आहोत हे त्या ब्राह्मणास सांगण्यास भास्कर विसरला नाही. यावर ब्राह्मण म्हणाले, रोज एवढा स्वयंपाक व्हायला संध्याकाळ उजाडते. मोजून 10 माणसांचा पण स्वयंपाक एवढ्या वेळात होणार नाही व तू म्हणतोस तुझा स्वयंपाक तयार आहे, तर तू एकूण किती व्यक्तींचा स्वयंपाक केला आहेस? हे चिन्ह काही खऱ्याचे नाही. आम्ही आपापल्या घरी जाऊन जेवू. जा, आम्ही येत नाही. एकट्या श्रीगुरूंना तरी पोटभर वाढ म्हणजे झाले. हे त्यांचे उत्तर ऐकून भास्कर मठात परतला. श्री गुरूंपाशी जाऊन तो म्हणाला, देवा, ब्राह्मण यायला तयार नाहीत. घरीच जाऊन जेवण्याचा त्यांचा विचार चालला आहे. ते माझ्या निमंत्रणावर विश्वासच ठेवायला तयार नाहीत. माझे बोलणे ते थट्टेवारीच नेतात. यावर श्री गुरु भास्करला म्हणाले, आज मला ते ब्राह्मण पंक्तीला घेऊनच जेवायची लहर आली आहे.
त्याशिवाय माझे जेवण होणे शक्य नाही. तुला हे मान्य नसेल तर नारायण नारायण. हे ऐकून भास्कर कळवळला. त्याचे डोळे अश्रूंनी भरले. तो म्हणाला, देवा, तुमची इच्छा मला मान्य नसेल असे कधी होईल का? तुमची इच्छा, तुमची आज्ञा अवहेरण्याचे पातक माझ्याकडून स्वप्नात सुद्धा घडणार नाही. माझी ही इच्छा त्या ब्राह्मणांनी यावे अशी आहे. ज्या अर्थी सर्व परिस्थितीची जाणीव तुम्हाला असून सुद्धा तुम्ही ते ब्राह्मण यावेत म्हणता, त्या अर्थी तुमच्या अंतरी निश्चितच काहीतरी हेतू असणार. पण माझ्या बोलण्याने ते येत नाहीत ही सत्यस्थिती आहे. तेव्हा मी काय करू? कोणत्या उपायाने त्यांना येथे आणू हे काही मला कळत नाही. तेव्हा तुम्हीच ते येतील अशी काहीतरी युक्ती योजा. कोठूनही तुम्हाला भिक्षा देण्याची माझी इच्छा पूर्ण करा. तुम्ही सांगितल्यावरून मोठ्या आशेने मी स्वयंपाक केला आहे. देवा, माझ्यावर कृपा करा, मला निराश करू नका. असे म्हणून त्याने श्री गुरूंचे पाय धरले व तो अश्रू ढाळू लागला. भास्करचे हे अंतरीचे तळमळीचे बोल ऐकून श्री गुरु त्यास म्हणाले, शांत हो, मी त्यांना बोलवण्याची व्यवस्था करतो. असे म्हणून श्री गुरूंनी आपल्या एका शिष्यास लागलीच सर्व ब्राह्मणास बोलावून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे धावत पळत शिष्य नदीकाठी गेला व त्याने श्री गुरूंचा निरोप त्या ब्राह्मणांना दिला. थोड्याच वेळात सर्व ब्राह्मण श्री गुरूंजवळ हजर झाले. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणांना सांगितले की झटपट 4000 पत्रावळी लावा. आज भास्कर समाराधना करणार आहे. तुम्हा सर्वांना सहकुटुंब येण्याचे त्याचे निमंत्रण आहे. असे म्हणून भास्करकडे वळून ते म्हणाले, अरे भास्कर, लाजतोस काय? सांग ना यांना तुझे निमंत्रण तुझ्याच तोंडाने. ही श्री गुरूंची आज्ञा ऐकताच भास्कर जराही गडबडला नाही. त्याच्या अंगात धैर्य संचारले. अगदी सुस्पष्ट आवाजात जराही न अडखळता श्री गुरूंवर सर्व भिस्त राखून त्याने अत्यंत विनयपूर्वक त्या ब्राह्मणास समाराधनेसाठी सहकुटुंब येण्याची विनंती केली. भास्करने ती विनंती मान्य करताच ते ब्राह्मण म्हणू लागले, असा कसा रे तू निर्बुद्ध? श्री गुरु तुझी चेष्टा करत आहेत हे पण तुला कळत नाही. कोणत्या आधाराने आम्हाला सहकुटुंब ये म्हणून सांगतोस? त्या बुडकुल्यातील एक एक शीत तरी आमच्या वाट्याला येईल काय? अरे जरा विचार कर. असे त्यांचे शब्द ऐकून भास्कर म्हणाला, खरे आहे तुमचे म्हणणे. मी निर्बुद्ध जरूर आहे, पण जो काही आहे तो सर्वस्वी श्री गुरूंचा आहे. माझ्या शीताचा पर्वत करण्याचे सामर्थ्य माझ्या श्री गुरूत आहे व त्या आधारेच मी त्यांच्या आज्ञेनुसार तुम्हाला निमंत्रण देत आहे. तरी कृपा करून अव्हेर करू नका. जरूर भोजनास सहकुटुंब या. हे त्याचे उत्तर ऐकून ते ब्राह्मण चपापले. त्यातील जे वृद्ध होते ते म्हणाले, भास्करला छेडू नका. श्री गुरूंचे आपल्यावर लक्ष आहे. तेव्हा त्यांनी सांगितल्याप्रमाणे झटपट पत्रावळी लावा.
श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार तो आपल्याला सांगतो आहे हे खरं आहे. तेव्हा आज श्रीगुरूंच्या मनात काय आहे ते एक श्रीगुरूंनाच माहीत. थोड्याच वेळात पत्रावळी तयार झाल्या. भास्करने श्रीगुरूंची षोडशोपचारे पूजा केली. श्रीगुरूंची भक्तिभावाने आरती पण करण्यात आली. आता थोड्याच वेळात भोजन वाढण्यास सुरुवात होणार होती. सर्वत्र व्यवस्थित ओळीत पत्रावळी मांडण्यात आल्या. श्रीगुरूंना आसन म्हणून चौरंग ठेवला होता. याच चौरंगासमोर श्रीगुरूंचे पान ठेवण्यासाठी दुसरा एक चौरंग ठेवला होता. दोन्ही चौरंगाभोवती सुशोभित नक्षीदार रांगोळी घातली होती. वर ताजी सुवासिक फुले पसरली होती. भास्करने विनंती केल्यानुसार श्रीगुरू त्या चौरंगावर बसले. पण तेथे बसताच त्यांनी ज्या भांड्यात स्वयंपाक तयार केला होता ती सर्व भांडी आपल्या शेजारील उजव्या बाजूस आणून ठेवण्यास भास्करला सांगितले. भास्करने त्याप्रमाणे करताच श्रीगुरूंनी त्यास सर्व वस्तू आणल्या आहेत ना? मीठ, तूप काही आत राहिले नाही ना? मीठ व तूप आतच राहिले होते याची जाणीव भास्करला झाली. लागलीच मीठ व तूप बाहेर आणले व श्रीगुरूंना म्हणाला, सर्व काही खात्रीपूर्वक आणले आहे. ती मिठाची व तुपाची भांडी पाहून श्रीगुरू म्हणाले, आतून दोन मोठ्या पातेल्या घेऊन ये व त्यात हे मीठ व तूप ओतून ठेव. भास्करने त्याप्रमाणे केलेले पाहून श्रीगुरूंनी आपली छाटी त्याच्या हाती देऊन सर्व भांडी ओळीत मांड व सर्व भांड्यांवर ही छाटी लांब लचक पसरून घाल असे त्याला सांगितले. त्याने श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे करताच श्रीगुरूंनी आपल्या हाती कमंडलूतील जल घेतले व ते अभिमंत्रून त्याचे प्रोक्षण त्या छाटीवर केले. हे सर्व झाल्यावर त्यांनी भास्करला सांगितले, संपूर्ण छाटी भांड्यांवरून न काढता एका बाजूनेच छाटी थोडीशी वर करून लहान लहान भांड्यांनी अन्न काढून घे व वाढ. कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही भांड्यावरील छाटी पूर्ण दूर होणार नाही याची अवश्य काळजी घे. तुपासाठी व मिठासाठी पण ही काळजी घे. आता निशंक मनाने वाढायला सुरुवात कर. हे सर्व ऐकून पाहून तो उमजला की श्रीगुरूंची आज अपूर्व अलौकिक लीला पाहायला मिळणार आहे. या आनंदाने त्याचा उत्साह दुणावला. श्रीगुरूंची ही कृती पाहण्यापूर्वी, हे बोल ऐकण्यापूर्वी पुढे काय होणार, एवढे ब्राह्मण एवढ्याशा अन्नाने कसे काय जेवणार या शंकेभोवती त्याचे मन गरगर फिरत होते. पण श्रीगुरूंचे निशंक हो हे सूचक शब्द ऐकताच त्याची खात्री पटली की आपल्या गुरुदेवाने सर्व सूत्रे आपल्या हाती घेतली आहेत. तो आनंदाने त्या अतीव समाधानाने वेडा व्हायचाच तेवढा बाकी होता.
श्रीगुरूंनी सुचवल्याप्रमाणे त्याने लहान लहान भांडी अन्न काढण्यासाठी आणली व सर्वप्रथम श्रीगुरूंचे भिक्षापण स्वहस्ते तयार करून ते श्रीगुरूंसमोर चौरंगावर ठेवले. भास्करचा आनंद उत्साह आज गगनात मावेना. कैक दिवसांची त्याची प्रामाणिक इच्छा आज पूर्ण होत होती. एकट्या गुरूंनाच नव्हे तर त्यांच्यासंगे शेकडो ब्राह्मण दाम्पत्यांनाही त्याच्याकडून भोजन दिले जात होते. श्रीगुरूंवरील प्रेमाचा भाव, त्यांच्याविषयी वाटत असलेली कृतज्ञता सुस्पष्टपणे त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. शास्त्राप्रमाणे संन्याशाला भोजन भिक्षा देण्यापूर्वी करायचे सर्व उपचार त्याने केले व श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घालून त्यांना ती भिक्षा ग्रहण करून उपकृत करण्याची विनंती केली. श्रीगुरूंनी पहिला घास घेतलेला पाहताच त्याच्या मनाची झालेली स्थिती, त्याला झालेला आनंद याचे वर्णन करण्याचे सामर्थ्य शब्दात नाही. आपली दयनीय परिस्थिती असतानाही आत्यंतिक तळमळीने, निष्ठेने, निरपेक्ष भक्तिभावनेने श्रीगुरूंना आयुष्यात एकदा तरी अल्पसे का होईना पण आपल्या कुवतीनुसार द्यावे ही इच्छा बाळगून आटोकाट कष्टांनी ते इच्छित प्राप्त करून घेऊन श्रीगुरूंना अर्पण करताना व श्रीगुरूही त्याचा आनंदाने स्वीकार करताना पाहून किती आनंद होत असतो, अंतरी काय वाटत असते हे तशीच भावना असणारे निष्ठावान श्रीगुरुभक्तच कल्पनेने जाणू शकतील, अन्यांचे ते काम नाही. उपस्थित भक्तसमूह आश्चर्याने दिग्मूढ होऊन हा सर्व प्रकार पाहत होता. त्यांना समजले की आज श्री गुरु भास्करवर अतिप्रसन्न होत त्याच्या समाधानासाठी, त्याच्या सात्विक इच्छेच्या पूर्ततेसाठी अलौकिक अपूर्व चमत्कार करणार आहेत. जी भांडी बाहेर आणली गेली होती ती सांगतच होती की यात 5-10 माणसांहून जास्त माणसांची स्वयंपाक होणे कदापिही शक्य नाही. पण त्याच भांड्यातील अन्नाचा उपयोग करून आज तेथे सहस्रावधी माणसे भोजन करणार आहेत. आपण भास्करची दररोज हेटाळणी करत होतो याची त्यांना आठवण होऊन त्यांची मने खिन्न झाली. ते म्हणू लागले, भास्कर हा तर श्रीगुरूंचा सर्वश्रेष्ठ भक्त आहे. म्हणून तर केवळ त्याच्या समाधानासाठी व त्याला निर्बुद्ध म्हणून हिणवणाऱ्या खऱ्या आम्हा निर्बुद्धांना त्याची थोरवी समजावी म्हणून आज हा सर्व चमत्कार घडत आहे. श्रीगुरूंनी तेथील काही भक्तांस वाढण्यासाठी भास्करला मदत करा असे सांगून त्यांनाही भांड्यांवरील छाटे निघणार नाही हे पाहण्याची काळजी घेण्यास सांगितले. सर्वांची पाने वाढून होताच त्या सर्वांना एकच साष्टांग नमस्कार घालून भास्करने त्यांना भोजनास आरंभ करा अशी विनंती केली. हरिनामाचा गजर होऊन ते सर्व त्या भोजनाचा समाचार घेऊ लागले. होता होता सर्वांचे व्यवस्थित निसंकोचपणे जेवण झाले.
आग्रह कर करून प्रत्येकाला वाढले गेले. सर्वांनी तृप्ततेचा, समाधानाचा ढेकर दिला. स्वयंपाकाच्या स्वादाचे, चवीचे कौतुक करीत ते पानावरून उठले. पत्रावळी उचलण्यात आल्या व त्या जागेच्या सफाईस सुरुवात झाली. अजूनही ती छाटी भांड्यांवरच होती. श्रीगुरूंनी सर्वांची जेवणे आटोपलेली पाहून व जागा साफ झालेली पाहून तेथेच आणखी पत्रावळी ठेवण्यास सांगितले व गावात ब्राह्मणांच्या ज्या स्त्रिया, जे पुत्र अथवा अन्य नातेवाईक अजून जेवले नसतील त्यांना बोलावून आणण्यास सांगितले. या गावातील एकही ब्राह्मण अथवा त्याचा कोणीही नातेवाईक येथे जेवल्याशिवाय राहता कामा नये याची काळजी घ्या, असे तेथील उपस्थितांस त्यांनी सांगितले. या आज्ञेनुसार उरलेल्या सर्वांस बोलावून आणून त्यांनाही भोजन करायला लावले. नंतर बाहेरच्या पडवीत गावातील क्षत्रियांची, वैश्यांची पंगत झाली व मग गावाबाहेरील अंत्यजांच्या वाड्यावर जाऊन त्यांना अन्न घेऊन जाण्यास सांगण्यात आले. त्यांनाही त्यांची इच्छा तृप्त होईपर्यंत अन्न देण्यात आले. शेवटी श्रीगुरूंनी गावात दवंडी पिटून कोणी उपाशी आहे का याचा शोध घेण्यास सांगून त्या दवंडीनंतर जे 5-10 असामी आले त्यांनाही भोजन देण्यात आले. करता करता तयार केलेल्या 4000 पत्रावळी संपून वर 500 नव्याने करायला लागल्या. सर्वजण जेवले, समाधान झाले. हे पाहून श्रीगुरूंनी भास्करला जेवून घेण्यास सांगितले. श्रीगुरू आज त्याच्या हातचे जेवले. एवढेच नव्हे तर संपूर्ण गाव जेवला हे पाहून त्याला झालेल्या आनंदानेच त्याचे पोट भरले होते. पण हा प्रसाद ग्रहण केलाच पाहिजे म्हणून तोही जेवला. त्याचे जेवण झालेले पाहून श्रीगुरूंनी भांड्यावरील छाटी काढून आत काय शिल्लक आहे ते त्यास पाहण्यास सांगितले. आत पाहतो तो त्याने जेवढा स्वयंपाक शिजवला होता तेवढाच शिल्लक होता. तूपही शिल्लक होते. त्याने केवळ अर्धी वाटी तूप आणले होते. मग श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार तो शिल्लक राहिलेला 3 माणसांचा स्वयंपाक जलचरांना तृप्त करण्यासाठी नदीत सोडण्यात आला. श्रीगुरूंनी त्याच्या निरपेक्ष भक्तीला असा प्रतिसाद दिला. हा चमत्कार पाहून सर्व गाणगापूर थक्क झाले. कोणत्याच बाबतीत भास्करचा हट्ट नव्हता. श्रीगुरूंवर त्याचा अढळ विश्वास होता. जे जे काही घडायचे ते त्यांच्या इच्छेनेच घडणार असाच त्याचा ठाम विश्वास होता. सतत नामस्मरण करणे, सदिच्छा धारण करणे व त्या सदिच्छा पूर्ण करण्याबाबत सातत्याने प्रार्थना करणे यावर त्याचा पूर्ण विश्वास होता. निराशेला तो कधीही आश्रय देत नव्हता. सर्वस्वी त्याच्या अधीन होऊन त्याच्यावर विसंबून राहण्याची त्याची प्रवृत्ती होती.
भक्ती अशी निस्वार्थी, निरपेक्ष व एकनिष्ठ असली पाहिजे. श्री गुरु म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी नक्कीच प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे स्मरण करून तिला भास्करला सहाय्य करण्यास सांगितले होते. भास्करच्या भक्तीला दाद देणे व त्याची निरुपद्रवी निस्वार्थी इच्छा पूर्ण करणे श्री गुरूंना भागच पडले. भक्ती अशी निस्वार्थी, निरपेक्ष व एकनिष्ठ असली पाहिजे, तरच आपल्या जीवनातही असेच प्रत्यय येतील. श्री गुरूंनी भास्करला तुझे दारिद्र्य नष्ट होऊन तुझा वंशविस्तार वाढेल, तू सुखी संपन्न होशील असा आशीर्वाद दिला. त्यावर भास्करने आता परत न जाता कुटुंबियांना येथेच बोलावून गाणगापुरातच राहण्याची इच्छा आहे. तुमचे हे चरण सोडून जावत नाही. येथे राहायला आलो तर तुमच्या चरणाचे रोज दर्शन घडेल, तुमच्या सेवेस अंतरणार नाही. तेव्हा देवा काय करू ते तुम्हीच सांगा, अशी विनंती केली. हे त्याचे म्हणणे ऐकून श्री गुरु त्याला म्हणाले, काहीच हरकत नाही, सर्व काही तुझ्या इच्छेनुसार होईल. येथेही तुम्ही सर्व सुखी व्हाल हे निश्चित. हा श्रीगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून भास्कर सर्व कुटुंबियांसह गाणगापुरात स्थायिक झाला व श्रीगुरूंच्या सेवेत काळ कंठू लागला. आजही भास्करचे वंशज गाणगापुरात पुजारी म्हणून कार्यरत आहेत. श्री गुरुदेव दत्त.